समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
वाहनांचा वाढता वेग रोखून अपघात टाळण्यासाठी भिलवडी येथील मुख्य बाजारपेठेसह अनेक ठिकाणी झिगझॅग गतिरोधक बनवणे गरजेचे बनले आहे. भिलवडी येथील मुख्य बाजारपेठेतून गेलेल्या मुख्य रस्त्याचे रुंदीकरण व नूतनीकरण झाल्याने या रस्त्यावर वाहनांची वर्दळ वाढली आहे. वाहने भरधाव वेगाने जात आहेत, परिणामी ठिकठिकाणी अपघात घडत आहेत. भिलवडी मुख्य बाजारपेठेतील रस्त्याला जोडणारे अनेक पोट रस्ते असल्याने भिलवडी अंतर्गत रस्त्यावरून मुख्य रस्त्याकडे येत असताना अनेक वेळा अपघात घडत आहेत. हे अपघात टाळण्यासाठी भिलवडी मुख्य बाजारपेठेतील प्रत्येक पोट रस्त्यासमोर तसेच ग्रामपंचायत, बँक, शाळा, बसस्थानक या ठिकाणी देखील लहान लहान म्हणजे झिगझॅग गतिरोधक बनवणे गरजेचे बनले आहे. मुख्य बाजारपेठ परिसरात होणारे अपघात टाळण्यासाठी संबंधित प्रशासनाने याची गांभीर्याने दखल घेऊन या ठिकाणी गतिरोधक बनवावे तसेच ठिकठिकाणी रिफ्लेक्टर, दिशादर्शक व सूचना फलक लावावेत अशी मागणी ग्रामस्थांमधून व्यक्त होत आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.